नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रोहिणी आणि राहुल एका रूममध्ये असतात. तर रोहिणी खूप टेन्शनमध्ये राहुलला म्हणते की काहीच करता येत नाही, घरामध्ये सर्वत्र लग्नाची तयारी चालू आहे, लग्न जवळ आले तरीसुद्धा आपण काहीच करू शकलो नाही. तेव्हा राहुल म्हणतो की मम्मा प्लीज मला यातून वाचव, मला हे लग्न नाही करायचे. तेव्हा रोहिणीसुद्धा म्हणते की मला सुद्धा ती नैना या घरामध्ये सून म्हणून नकोय, ती जर या घरामध्ये आली तर माझ्या कोणत्याही शब्दाला मान उरणार नाही. आजपर्यंत जे काही घडत आले तर ते काही झाले तरी माझ्या मनाप्रमाणेच मी शेवटी घडून आणले. आज पहिल्यांदा मला तुझ्यामुळे सर्वांसमोर मान खाली घालावी लागली, परंतु असे हातावर हात ठेवून नाही चालणार. त्यामुळे राहुल प्लीज काहीतरी कर, काही कर, पण हे लग्न थांबव. तर राहुल म्हणतो की मम्मा मी काय करू? तेव्हा रोहिणी म्हणते की राहुल असे काहीतरी कर की नैना लग्नाच्या दिवशी पोहोचलीच नाही पाहिजे. आणि तेवढ्यात कला दरवाजात असते आणि रोहिणीला रोहिणी मॅडम म्हणते, तर रोहिणीच्या पायाखालची जमीन हादरते. राहुल आणि रोहिणी लगेच उठून उभे राहतात. तर कला म्हणते की आतमध्ये येऊ का? आणि ती आतमध्ये येते. तेव्हा रोहिणी ही कलाला म्हणायला लागते. तर कला म्हणते की सॉरी, तुम्ही काहीतरी महत्त्वाचे बोलत होतात का? मग मी नंतर येते, तुम्ही तोपर्यंत बोला. म्हणून कला जायला निघते. तर रोहिणी म्हणते की नाही अगं तू थांब. आणि राहुलला म्हणते की तुझे महत्त्वाचे काम होते म्हणून तू जा, आणि कलाला थांबायला सांगते. तेव्हा राहुल म्हणतो की हो मी माझे काम करून येतो, आणि कलाला जाताना म्हणतो की बाय कला वहिनी. तेव्हा रोहिणी कलाला बसण्यासाठी सांगते आणि विचारते की काय काम होते. तर कला म्हणते नयनाताई आणि राहुलच्या लग्नाची पूर्ण जबाबदारी आबांनी अद्वैत आणि माझ्यावर सोपवली. तशी सर्व बोलणीही पूर्ण होत आली. क्रिएटरशी बोलणं होऊन मेनूसुद्धा ठरला. तुमच्या आणि नयनाताईच्या देण्याघेण्याच्या सर्व साड्यांची तयारीसुद्धा झाली आणि आता फक्त तेवढे मंगळसूत्राचे डिझाईन फायनल करण्यासाठी राहिले. आणि रोहिणी मॅडम, माझी अशी इच्छा आहे की ते डिझाईन तुम्ही फायनल करावेत. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं नाही, तू तेच तूच ठरव, कारण ते तुझ्या बहिणीला घालायचे आणि तुझ्या गळ्यातील मणिमंगळसूत्र हे तिने सिलेक्ट केले, मग तू तिचे मणिमंगळसूत्र सिलेक्ट कर. तेव्हा कला नाराज होते. तर रोहिणी म्हणते की अगं कला ओके, मी जरा मस्करी तुझी केली, आपल्याच घरातील कार्य आहे आणि आपण सर्वजण तर एकच आहोत. नाहीतर राहुल आणि नैनाच्या चॉईसचे घ्या, मी एक काम करते, आपल्या पेढीतील काही कलेक्शनचे फोटो पा घेते, तू तुझ्या घरच्यांना पाठव. तर कला रोहिणीचे ते बोलणे ऐकून अगदी मनात खुश होते आणि विचार करते की खरंच रोहिणीताई नैनाताईचा सून म्हणून विचार करायला लागले. तर रोहिणी विचारते की अगं कला काय झाले, कसला विचार करते, तुला हे सर्व चालेल का? तर कला म्हणते की हो चालेल. आणि कला रूमच्या बाहेर जाते. तर त्यानंतर इकडे संगीता ही दिनकरची आणि काजलची वाटच बघत असते. तर तेवढ्यात काजल येते. तर संगीता विचारते की काय गं, तू बाबांना पाहिले का, कुठे होते ते? तेव्हा काजल म्हणते की आई मी बाबांना बाजारात पाहिले आणि ते जड सामानाचे हे पोते आहे ल ते टेम्पोमध्ये लोड करत होते, म्हणजे हमाली करत होते असे सांगायचे असते. तर ते ऐकून संगीताला तर खूप धक्का बसतो आणि ती परत काजलला म्हणते की अगं तुझे डोकं फिरले की काय, ते स्टॉलवर गेले, त्यांनी मला जाताना सांगितले सुद्धा आणि तू काहीतरी हे बोलते. तर काजल म्हणते की नाही आई, उगाच मी काही कशाला बोलेल. तर संगीताच्या डोळ्यात पाणी येते. तेव्हा संगीता म्हणते की खरंच मी लक्ष ठेवायला हवे होते की ते कुठे जातात काय करतात, खरंच माझी चूक झाली. म्हणून संगीता स्वतःला दोष देऊन रडत असते. तर तेवढ्यात दिनकर घरी येतो आणि काजलला माठातील गार पाणी आणण्यासाठी सांगतो. तेव्हा काजल लगेच आपले डोळे पुसते आणि दिनकरला पाणी आणण्यासाठी आतमध्ये जाते. तर संगीता दिनकरकडेच बघत असते. तेव्हा दिनकर विचारतो की काय झाले संगे, तुमच्या डोळ्यामध्ये का पाणी आले? तर संगीता विचारते की कुठे गेला होतात? तेव्हा दिनकर घाबरतच दबकत म्हणतो की मिसळीच्या स्टॉलवर. संगीता म्हणते की हो, तुम्ही नक्की बाजारात हमाली करण्यासाठी गेले होते. तर दिनकर म्हणतो की अगं नाही. तर संगीता म्हणते की हो, काजलने तुम्हाला पाहिले आणि ही सर्व वेळ माझ्यामुळेच तुमच्यावर आली, मी कर्ज बाजारी केले तुम्हाला, म्हणून तुम्ही हे सर्व काम करतात ना. म्हणून संगीता रडतच दिनकर पुढे हात जोडते, माझ्यामुळे तुम्ही का हे सर्व स्वतःवर ओढून घेता, माझ्या मूर्खपणाची शिक्षा स्वतःला का देता तुम्ही? म्हणून संगीता स्वतःला खूप दोषी मानून रडत असते. त्यानंतर इकडे रोहिणीने आज नयनताईचा विचार केल्यामुळे कला अगदी खुशच असते आणि आज पहिल्यांदा रोहिणीने कलाताईचा विचार केला म्हणून लगेच ती नयनाला मेसेजवर टाकते की आज घरी मणिमंगळसूत्राचे डिझाईन आलेले आहेत, मी तुला त्याचे फोटो टाकते, त्यातील तुला जे आवडेल ते तू सिलेक्ट कर. म्हणून लगेच ती मेसेज पाठवते. त्यानंतर इकडे नयना लगेच तो मेसेज पाहते आणि बाहेर संगीताला आवाज देत येते की मम्मा तू कुठे आहे? आणि म्हणते की आज आपल्याला संध्याकाळी चांदेकरांच्या मेन्शनमध्ये जायचे. तर लगेच संगीता म्हणते की अगं कलाच्या सासरी कशाला जायचे? तर नयना म्हणते की ते आता माझेसुद्धा सासर आहे आणि कलाताईनेच काही मणिमंगळसूत्राचे डिझाईन्स आणि फोटो मला मेसेज करून सांगितले आणि ते सिलेक्ट करण्यासाठीच तिकडे जायचे. तर संगीता म्हणते की मग तिकडे कशाला जायचे, ती तुला फोटो पाठवणारच आहे, मग कशासाठी तिकडे जायचे आणि असं सारखं जाणं सुद्धा तिकडे बरं दिसत नाही. नैना म्हणते की काय गं, काय बरे दिसत नाही, मी तुला सांगते ना, मग चलच, आणि ते माझे सुद्धा घर आहे, त्यामुळे इतकी मोठी गोष्ट आपण फोनवर कशी सिलेक्ट करणार, ते माझं मणिमंगळसूत्र आहे, मग ते सिलेक्ट करण्यासाठी मी तिकडे जायला नको का, त्यामुळे मी प्रत्यक्षात तिकडे जाऊन डिझाईन सिलेक्ट करणार म्हणजे करणारच. तर नैना रागाने म्हणते की तुम्ही तर माझे कोणतीही हौसमौस करणार नाही, त्यामुळे निदान मणिमंगळसूत्रसुद्धा माझ्या चॉईसने तर घेऊन दे. तेवढा संगीता म्हणते की अगं जरा आईबाबांच्या चेहऱ्याकडे बघ, तुला त्यांच्या चेहऱ्यावरून सुद्धा काय चालले ते समजत नाही का गं? संगीता रागाने म्हणते की ते तुझे आधीचे लग्न ज्यात तू शेण खाल्ले, मग त्या लग्नापायी आम्ही कर्जबाजारी झालोत, त्यासाठी तुझ्या बापाला मोलमजुरी करावी लागते आणि आम्ही ते कर्ज फेडता फेडता ना आमच्या नाकी नऊ आलेत आणि अजून कोणती तुझी हौस करायची, म्हणून संगीता नैनावर खूपच रागावते. तर नैना म्हणते की झाले का, या घरामध्ये ठरलेलेच आहे, काही झाले तरी फोडणीला मात्र नैनाच असते. आणि मी आता तुला शेवटचे सांगते की मी आज संध्याकाळी राहुलच्या घरी जाणार म्हणजे जाणारच, तुला माझ्या सोबत यायचे असेल तर ये. आणि आतमध्ये रागाने निघून जाते. तर संगीता आवाज देत असते की नैना ऐकून घे माझं, पण नैना काही ऐकायला तयारच नसते. तेव्हा संगीता म्हणते की अहो या पोरीचं काय करायचं, या पोरीला कधी आईबापाच्या कष्टाची किंमत कळणार. माझीच चूक झाली की लहानपणापासून हिचे खूप लाड मी केले आणि त्यामुळे आज ही अशी वागते आणि परत स्वतःला दोषी मानते की मी सो तुम्हाला कर्जबाजारी करून ठेवलेत. त्यानंतर इकडे अद्वैतने सर्व मणिमंगळसूत्राच्या डिझाईनी घरी मागवलेले असतात. सर्वजण ते चॉईसच करत असतात. तर अद्वैत म्हणतो की आबा तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्व डिझाईन्स मी बोलवून घेतल्या. तर आबा म्हणतात की हो आता बायकांनाच ठरवून देत ती काय ते. तेव्हा रजनी म्हणत असते की खरंच खूप छान आहेत. आणि रोहिणी एक मणिमंगळसूत्र सिलेक्ट करते आणि आजकाल हेच असते. तेव्हा रो रजनी म्हणते की हो आजकालच्या मुलींना ही चॉईस असते. तर रोहिणी लगेच कलाला विचारते की मी तुला नैनाला काही फोटोज पाठवण्यासाठी सांगितले होते, ते पाठवले का तू? तेव्हा कला ही प्रत्येक मणिमंगळसूत्राचे फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढून घेते आणि लगेच नैनाला फोन करून सांगते की मी तुला मणिमंगळसूत्राच्या हव्या तेवढ्या डिझाईन्स ह्या पाठवल्या, तुला जे म्हणजे तुला आवडते ते तू सिलेक्ट कर. आणि तेवढ्यात संगीता आणि नैना ह्या दरवाजात येतात. तर नैना म्हणते की फोनवर कशाला, मी स्वतःच आले. असे बोलून नैना लगेच त्या सोफ्यावर येऊन बसते आणि त्या मणिमंगळसूत्राच्या काही डिझाईन बघून म्हणते की हे तर किती बोरिंग आहे. तेव्हा आबा नैनाला म्हणतात की नैना तुझी तब्येत तर बरोबर आहे ना? तर नैना म्हणते की मला काय झाले, मी तर ठीक आहे. तेव्हा संगीता म्हणते की अगं तू पोटोशी आहेत म्हणून ते तुला विचारतात. नैना म्हणते की हो आबा मी छान आहे. आणि अंजू पाणी घेऊन येते. तर अंजूला म्हणते की मला पाणी नको, तू माझ्यासाठी सरबतच घेऊन ये आणि त्या दिवशी बनवले होते अगदी तसेच बनव. तेव्हा संगीता ही नैनाला म्हणते की तू तुझ्या हाताजवळ जे आहे ना बारीक तेच सिलेक्ट कर. नैना म्हणते की अगं मम्मा मला घेऊन दे माझ्या चॉईसचं. तर आबा म्हणतात की हो नैना अगदी तुला जे आवडेल तेच घे. तेव्हा अंजू ही नैनासाठी सरबत घेऊन येते. तेव्हा नैना सरबत पिता पिता तो ग्लास टेबलवर ठेवते. तर कला म्हणते की अगं नैनाताई तुला जे आवडेल तेच घे आणि तो ग्लास अगोदर तू स्वयंपाकघरात ठेवून ये. नैना म्हणते की का असून दे ना तिथे. तर कला म्हणते की अगं असे काय करते, तिथे बॉक्सेस आहे, काही सांडले तर परत प्रॉब्लेम होईल. तेव्हा नैना म्हणते की मला माहिती आहे की या घरामध्ये कुठे काय आहे, कारण तुझ्या अगोदरपासून मी या घरामध्ये येते. तेव्हा संगीता लगेच रागाने नैनाकडे बघत असते. तर नैना अंजूला आवाज देते आणि तो ग्लास सरबताचा आतमध्ये ठेवून यायला सांगते. तर संगीता उठते आणि अंजूच्या हातामध्ये तो ग्लास देते आणि परत सर्वांची माफी मागत असते. तर नैना लगेच ते मणिमंगळसूत्र सिलेक्ट करत असते. तर तेवढ्यात अद्वैत आबांना विचारतो आणि त्याच वेळेस अद्वैत एक मणिमंगळसूत्राची डिझाईन आबांना दाखवतो. हे आपले लेटेस्ट लॉन्च, सध्या ह्या डिझाईन खूप डिमांड आहे, त्यामुळे आपण त्यामुळे आपण याला बेस्ट सेलर कॅटेगरीमध्ये सिलेक्ट केले. तेव्हा आबा म्हणतात की छान. तर लगेच नैना म्हणते की वाव, आणि मला बघू जरा. तेव्हा अद्वैत नैनाला ते मणिमंगळसूत्राची डिझाईन दाखवतो. नैना ती डिझाईन बघून म्हणते की खरंच खूप सुंदर आहे आणि मला हीच डिझाईन हवी. तेव्हा कला लगेच पुढे येते आणि नैनाताई, तू आणि राहुल मिळून दोघे मणिमंगळसूत्राची डिझाईन ठरवा, कारण लग्न तुमचे आहे. नैनाच्या हातातून ती मणिमंगळसूत्राची डिझाईन घेते आणि ती टेबलवर ठेवते आणि अद्वैतला म्हणते की त्या दोघांना ठरवून देत, लग्न त्यांचे आहे. तेव्हा नैना म्हणते की हो, या बाबतीत तर कला अगदी करेक्ट बोलते आणि लग्नानंतरच तर आपल्या दोघांनाच हे सर्व सिलेक्ट करायचे, मग तू आत्तापासूनच मला हेल्प कर. तेव्हा नैना त्यातील एक डिझाईन घेते आणि मला हे आवडले असे सांगून ती याचे पेंडल तर खरं खूप छान आहे आणि ॲक्च्युली तसंही मला डायमंडचेच आवडते. तेव्हा राहुल म्हणतो की नैना, तुला हवं ते आवडेल ते घे, मला तोपर्यंत एक कॉल येतो, मी बोलून बाहेर येतो. तर नैना ही खुश होऊन संगीताला ते मणिमंगळसूत्र दाखवते आणि मम्मा खरंच मस्त आहे ना गं. तर संगीता काही उत्तर देत नसते. तर अद्वैत कलाकडे बघत रागाने आतमध्ये निघून जातो. कलासुद्धा ही रा अद्वैतच्या पाठीमागे येते. तर अद्वैत म्हणतो की तुझे काय चालले आणि तू अशी का वागलीस? तेव्हा कला म्हणते की हेच मी तुला विचारू शकते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी काय केले, मी फक्त आबांशी बोलत होतो. तेव्हा कला म्हणते की तू नैनाला सुचवतो असे तुला वाटले नाही का? तर अद्वैत रागाने म्हणतो की गप, काही काय म्हणते, मला तुझं ऐकण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. तर कला म्हणते की हो मला समजते आणि नैनाताई कशी आहे हे सुद्धा मी तुला वेगळं सांगायची काही गरज नाही, त्यामुळे तिला कुठले मणिमंगळसूत्र घ्यायचे हे समजवण्याच्या भानगडीत मात्र तू पडू नकोस, तिला हवं तेच करत असते आणि ती व्यवस्थित सिलेक्ट करेन. तर अद्वैत म्हणतो की हे बघ, ज्वेलरी बिझनेस हा आमच्या फॅमिलीचा बिझनेस आहे आणि तुझ्या माहितीसाठी सांगतो की ही गोष्ट म्हणजे तुझ्या बहिणीची मणिमंगळसूत्राची डिझाईन मी सिलेक्ट केलेली नाही आणि तिने सुद्धा तेच सिलेक्ट केले, मला आवडलेले, तर मी काय करणार? तर कला म्हणते तुला सुद्धा हीच वेळ मिळाली होती की आजोबांना ही डिझाईन दाखवायची. तेव्हा अद्वैत म्हणतो की सांगितलं ना आमचे ते लेटेस्ट डिझाईन आहे, न्यू लॉन्च, म्हणून सहज मी आबांना दाखवले, त्यात इतके काय. तेव्हा कला म्हणते की पुढच्या वेळेस कोणते डील्स करायचे, कुठे काय बोलायचे हे तुला जास्त कळते, कारण तू खूप मोठा बिझनेसमन तर आहे ना. तर अद्वैत म्हणतो की ओहो, आहेच. व्यवस्थित शिक्ष शिक्षण घेऊन मी बिझनेसमन झालो आणि तुला ते समजवण्याची काही गरजसुद्धा नाही. तर कला म्हणते की तू पैसे जरी दिले तरी मी तुला शिकवणार नाही. अद्वैत म्हणतो की नाही शिकवायचे कारण तू माझी. तर कला म्हणते की कोणीही नाही. हे वाक्य मला आता पाठ झाले. तू एक काम कर, गळ्यामध्ये या वाक्याचा पडदा म्हणजे तू टांगून घे, मग तुला सारखं सारखं बोलण्यासाठी त्राससुद्धा घ्यावा लागणार नाही. आगाऊ बोलून कला तिथून निघून जाते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ही खूप छान लग्नासाठी तयार झालेली असते आणि अद्वैतसुद्धा तर रूममध्ये असतात. तर कला म्हणते की thank you so much, कारण आज हे लग्न तुझ्यामुळे शक्य झाले. तर अद्वैत लगेच खुश होऊन कलाला म्हणतो की बाय the way खरंच आज तू खूप छान दिसते. तर कला वळून अद्वैतकडे बघत असते आणि काय म्हटलास असे विचारते. तर लगेच अद्वैत म्हणतो की thank you म्हणत असताना छान दिसते, स्वतःचा इगो ठेवून बाजूला ठेवून अशी वागलीस तर खरंच तू खूप सुखी होशील. तर कला म्हणते छोट्या छोट्या गोष्टीमधून सुख कसे मिळवायचे हे मला छान जमते. सुखाच्या बाबतीत मी तुझ्यापेक्षा जास्त श्रीमंत आहे. आणि कला अद्वैतकडे बघत असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.